राज्यातील पत्रकार मुख्यमंत्र्यांना लाडके नाहीत काय? राजा माने यांचा एकनाथ शिंदे सरकारला सवाल. राजस्थान, उत्तर प्रदेशच्या धर्तीवर डिजिटल मीडिया धोरण जाहीर करण्याची मागणी. राज्यातील सर्व समाज घटकांच्या विकासासाठी अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेत असतानाच रिक्षाचालक आणि टॅक्सी चालकांपासून लेक लाडकी, लाडकी बहीणपर्यंतचे ऐतिहासिक धोरण स्वीकारणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या सरकारला राज्यातील पत्रकार लाडके नाहीत काय, असा सवाल संपादक, माध्यम तज्ज्ञ आणि राजकीय विश्लेषक तसेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी केला आहे. पत्रकारांच्या विविध प्रलंबित मागणी आणि डिजिटल मीडिया संदर्भात धोरण जाहीर करणारी मागणी मांडताना माने यांनी उपरोक्त सवाल केलाय. संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांना पाठवलेल्या निवेदनात राजस्थान आणि उत्तर प्रदेश सरकारने जाहीर केलेल्या डिजिटल मीडिया धोरणाच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडिया धोरण तातडीने जाहीर करून डिजिटल पत्रकारांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. डिजिटल माध्यमांना शिस्त लावताना पत्रकारितेचे निकष ठरवून नोंदणी प्रक्रिया करण्यात यावी. राज्यातील पत्रकार अधिस्वीकृती नियमात बदल करण्यात यावे. ज्येष्ठ पत्रकारांसाठी पेन्शन योजना म्हणून सुरू असलेल्या पत्रकार सन्मान योजनेत दरमहा दिले जाणारे 11,000 रुपये हे मानधन 20,000 करण्याच्या विधिमंडळात झालेल्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी. ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान योजनेत वेगवेगळ्या जाचक अटींमुळे प्रलंबित असलेले अर्ज तातडीने मंजूर करावेत, अशा मागण्या राजा माने यांनी केल्या आहेत. राजस्थान सरकारने गतवर्षी जून महिन्यात त्या राज्यातील न्यूज पोर्टल्स, यूट्यूब चॅनलसह डिजिटल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्म्सवरील पत्रकारांसाठी नोंदणी व्यवस्था केली आहे. विविध 5 वर्ग तयार करून त्या वर्गवारीनुसार जाहिरात वितरणाची व्यवस्था केली आहे. 28 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यातील डिजिटल पत्रकारांसाठी डिजिटल मीडिया धोरण जाहीर केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने डिजिटल मीडिया धोरण जाहीर करून राज्यातील पत्रकारही लाडके आहेत याची प्रचिती द्यावी अशी मागणी राज्यातील पत्रकार करीत आहेत.
महाराष्ट्रात सध्या योजना आणि योजनांचा पाऊस याविषयीची चर्चा अगदी रंगात आलेली आपण पाहतोय. त्यात अगदी रिक्षाचालक, टॅक्सी चालकांचं महामंडळ असो अथवा ज्येष्ठ नागरिकांसाठीचं महामंडळ असो, अशा अनेक योजना समाजातील सर्व घटकांना, अगदी शेतकऱ्यांपासून शेतमजुरापर्यंतच्या तर योजना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सरकार जाहीर करतं आहे, त्याची अंमलबजावणी करते.
या पार्श्वभूमीवर सध्या विशेष चर्चेचा विषय ठरलेला आहे तो लेक लाडकी अथवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. तर एकूणच सर्वच क्षेत्रावर योजनांचा असेल किंवा तिथल्या समस्या निवारणाच्या निर्णयांचा असेल, पाऊस एकनाथराव शिंदे करताना आपण पाहतोय. एक संवेदनशील मुख्यमंत्री, बळीराजाचा मुलगा असलेला मुख्यमंत्री, तुमच्या आमच्यातला मुख्यमंत्री, अशा प्रकारची प्रतिमा निर्माण करण्याचं काम एकनाथराव शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सातत्यानं केल्याचं आपण अनुभवलं आहे. या पार्श्वभूमीवर संवेदनशील मुख्यमंत्री पत्रकारांच्या बाबतीत असंवेदनशील का आहेत? त्यांच्या संवेदनशीलतेला कुठं बाधा पत्रकारांच्या बाबतीत आली आणि पत्रकार हे मुख्यमंत्र्यांचे लाडके नाहीत का, अशा प्रकारची भावना महाराष्ट्राच्या पत्रकारिता क्षेत्रात उमटल्याचं आपण पाहतोय. त्याला कारण असं आहे की एकीकडं सर्व समाज घटकांना न्याय देत असताना मुख्यमंत्री अगदी महत्त्वाकांक्षी निर्णय घेत आहेत आणि तसं असताना पत्रकारांच्या प्रश्नांकडं मात्र कुणीही पाहायला तयार नाही. साधं उदाहरण सांगावंसं वाटतं की आपल्या राज्यातल्या ज्येष्ठ पत्रकारांसाठी जी शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून ज्याला पेन्शन म्हटलं जातं असं सन्मान मानधन दरमहा 11,000 रुपये दिलं जातं. तर ते 20,000 करण्यासंदर्भातली मागणी राज्यातल्या पत्रकारांनी, आमच्या संघटनेने लावून धरलेली होती. विधिमंडळात त्या संदर्भातली घोषणाही मंत्र्यांनी केली, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झालेली नाही. दुर्दैवानं माध्यम क्षेत्र आणि या क्षेत्रात काम करणारी माणसं अस्थिरतेच्या विळख्यात सापडलेली असताना मुख्यमंत्री एकनाथरावजींसारख्या संवेदनशील नेत्यानं पत्रकारांच्या प्रश्नांकडं जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आज आपल्या राज्यात डिजिटल मीडिया, राज्यात काय जागतिक पातळीवर आपण पाहिलं तर डिजिटल माध्यमं हे पत्रकारितेतील मुख्य प्रवाह बनू पाहत आहेत, जवळजवळ बनलेलीच आहेत. मग त्या मुद्द्यावर कोरोनाच्या काळात ज्यावेळी डिजिटल माध्यमांचं महत्त्व जगाला समजलं, अगदी मुख्यमंत्र्यांपासून ग्रामसेवकापर्यंत आणि समाजातल्या गाव पातळीवरच्या, सोसायटी पातळीवरच्या माणसाला जर निरोप द्यायचा असेल तर कोरोना काळात आपण पाहिलेलं आहे की डिजिटल माध्यमांच्या फेसबुक लाईव्हच्या पर्यायाशिवाय दुसरा प्रभावी पर्याय शासनापुढं आणि लोकांपुढं नव्हता. आणि त्या काळात डिजिटल माध्यमांचं महत्त्व जगाला पटलं आणि तिथून अगदी महाराष्ट्रात गाव पातळीवर डिजिटल पत्रकारिता विकसित होत गेली. या डिजिटल पत्रकारितेला वळण लावण्याचं काम कुणाचं आहे? या क्षेत्रात प्रवेश करणाऱ्या, पूर्ण वेळ करिअर म्हणून या क्षेत्रात येणाऱ्या माणसाला, मुलांना, मुलींना दिशा देण्याचं काम कुणी केलं पाहिजे? तर शासनानं त्या संदर्भात भूमिका घेऊन या क्षेत्राला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे ही अपेक्षा होती.